रामकृष्ण हरी माऊली. आज सातारा जिल्ह्यात माऊलीचं आगमन काही वेळात मध्ये होतं. मी आता सध्या आहे ते नीरा नदीच्या बाजूला आणि आमचे डिजिटल मीडियाचे आमचे काही पत्रकार आहेत, ते ते सुद्धा ते आम्हाला सहकार्य करतायत. आता काही वेळामध्ये माऊलीचं या ठिकाणी आगमन होईल. या ठिकाणी निरासनाने स्नान केलं जाईल आणि यानंतर अ, जी पालखी आहे ती अ, लोणंदच्या दिशेनं मार्गस्थ होईल. खरं तर माऊलींचा जो अ, मार्गक्रम आहे तो गेल्या अनेक दिवसापासून सुरू झालेला आहे आणि विशेषतः सातारा जिल्ह्यात माऊलीचं आगमन होतं आहे म्हणजे त्यासारखा आनंद नाही. आणि अ, काही वेळामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की माऊलीचं आगमन या ठिकाणी मोठ्या उत्साहात केलं जाणार आहे. विका भोसले, महाराष्ट्र LIVE, Lonand, Satara.